बिग बॉसने घरातल्यांसाठी दिला टास्क. सांगितले, ह्या जादुई विहिरीत असे सदस्य पडतील जे सदस्य अपात्र आहेत. तर हा टास्क ऐकून सगळ्यांचे चेहरे पडलेले आहेत. आता अपात्र कोण आहेत आणि ह्या विहिरीमध्ये कोण कोण पडणार ह्याचा विचार घरातले सगळेजण करत आहेत. तर जान्हवीने देखील डोक्याला हात लावलेला आहे. तर संग्राम निक्कीला म्हणतात, मला असं वाटतं की निक्कीने या पाण्यामध्ये उडी मारावी. निक्की हा टास्क करण्यासाठी नकार देते आणि बिग बॉसला म्हणते, बिग बॉस, माझे काही मेडिकल इश्यूज असल्यामुळे मी हा टास्क करणार नाही. संग्राम बिग बॉसला सांगतात, बिग बॉस, मी निक्कीला पाण्यामध्ये ढकलून देणार आहे. त्यावेळेस निक्की म्हणते, तुमचा काय संबंध, तुम्ही मला सांगू शकत नाही, असं करून ती त्याच्यावरती ओरडत असते. तर संग्राम गप्प बसत नाहीत आणि ते तिच्या हाताला धरून पाण्यामध्ये ढकलून देतात. निक्की पाण्यातून बाहेर आल्यानंतर संग्रामला धमकी देते आणि ती त्याला म्हणते की तू माझ्या अगोदर ह्या घरातून बाहेर जातोयस की नाही हे तू बघ, आता मी तुला हे चॅलेंज लावते आणि मी तुला ह्या घरातून बाहेर काढणार, माझ्या अगोदर तू ह्या घरातून बाहेर जाणार आहेस, असं ती त्याला चुटकी वाजवून सांगते. तर आता संग्राम ह्याच्यावरती काय रिॲक्शन देत आहेत ते बघा. संग्रामनी निक्कीच्या बोलण्याला खूप छान रिॲक्शन दिलेली आहे. तर हा एपिसोड बघून कोणाला कोणाला आनंद झालेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ.